चारित्र्याच्या संशयावरून पतीने डोक्यात फावडे मारून केला पत्नीचा निर्घृणपणे खून. पाटण तालुक्यातील धायरी येथील घटनेने परिसर हादरला. पोलीस घटनास्थळी दाखल, पतीला केले अटक, ठसे तज्ज्ञांना केले पाचारण. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चापळ भागातील धायरी येथील पतीने आपल्या पत्नीचा डोक्यात फावडे मारून निर्घृणपणे खून केल्याची घटना शनिवारी रात्री घडली. चारित्र्याच्या संशयावरून पत्नीने पत्नीचा खून केला आहे. कोमल रमेश पेंढारे वय 24 असे खून झालेल्या विवाहितेचे नाव आहे. या खुनामुळे चापळ भाग हादरून गेला आहे. याबाबतची माहिती मिळताच पाटणच्या DYSP Savita Garje यांनी तात्काळ घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली. या प्रकरणी मल्हारपेठ पोलिसांनी पती रमेश पेंढारे याला ताब्यात घेत अटक केली आहे. खून प्रकरणानंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. दरम्यान घटनास्थळी ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले आहे. या घटनेची नोंद मल्हारपेठ पोलीस ठाण्यात झाली असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मछले करीत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.